या सिनेमात Gaurav More आहे, मी आहे, Chinmay Udgirkar आहे. तर कृपया एप्रिलला आपण हा सिनेमा नक्की पहा. बर नाही, आवाज हळू आहे, मान्य आहे. खरं आहे, मला म्हटले होते की तुम्ही उशीर आले तरी चालेल, पण मी काही तिकडून आलो नाही, पुढे लाईनकडून इकडून तिकडून. हा डायलॉग तोच आहे. तर मी तो डायलॉग म्हणतो, तुम्ही पाहिलेला असेल, नसेल पाहिला परत ऐका. इंस्टाग्रामवर आहे ते घर बंदूक बिर्याणी, नागराज मंजुळे लिखित दिग्दर्शित, आमचे हेमंत आवताडे त्या सिनेमाचे दिग्दर्शक होते. 2 वर्षापूर्वी तो सिनेमा आला होता, तुम्ही पाहिला नसेल, मान्य आहे, त्यावेळेस तुम्ही जेवण करायला गेला असाल, हरकत नाही. पुढच्या वेळेस येणारे सिनेमे नक्की पहा. या सिस्टीमच्या विरोधात गुडसा ठोकणार आहे, या सिस्टीमच्या विरोधात गुडसा ठोकणार आहे. खाणार कोरमुंडी पाय भेजा खाणार, खाणार, सकाळी खाणार, दुपारी खाणार, रात्री बी खाणार. सगळ्यांनीच खाऊन आलेत ना. नदीतलं खाणार, समुद्रातलं खाणार, तळ्यातलं खाणार, अरे मासा खाणार, खेकडं खाणार, बोंबील खाणार, वल खाणार, वळवी खाणार, सरपटणाऱ्यापासून उडणाऱ्यापर्यंत सगळं खाणार. आता याच्यातलं तर सगळं माहिती तुम्हाला. बारा खाणार, 4 पायाचं खाणार, 2 पायाचं खाणार, खाणार, चुनचुन्या खाणार. मला तिकडे त्या मावशीत पाहून लय हसला गेला त्या. सकाळी खाणार, दुपारी खाणार, रात्री घरात खाईन, बाहेर खाईन, उंबऱ्यावर बसून खाईन. आणि कोणाच्या मित्र हो, हे खाणं काय होतं, माझ्या ताटात काय आहे हे मी ठरवीन, दुसऱ्यांनी नाही ठरवायचं. मी काय घालीन, मी काय नेसीन हे मी ठरवीन, दुसऱ्यांनी नाही ठरवायचं. दुसरे तुम्हाला माहिती कोण आहे, त्याच्यामुळे बिंदास खा, कधीही खा, जे खाणार ते उत्तम खा. आता अजून एक आव्हान करतो मित्र, मी तुमच्या भरोश्यावर ऍक्टर होणार आहे, तुमच्या.